सर्वांचे Dear SM Sir या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वी विषय इतिहास पाठ क्रमांक 11वा दक्षिण भारतातील राजसत्ता या पाठावर स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 अ, खालील योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. विधान क्रमांक 1, वाकाटक घराण्यातील प्रसिद्ध राजा रिकामी जागा हा होता. पर्याय दिले आहेत अ सर्वसेन, ब प्रवरसेन, क जयसिंग, ड चंद्रगुप्त. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे ब. वाकाटक घराण्यातील प्रसिद्ध राजा प्रवरसेन हा होता. विधान क्रमांक 2, दुसरा पुलकेशीने दक्षिण दिग्विजय करून रिकामी जागा हे बिरुद धारण केले. पर्याय आहेत अ परमेश्वर, ब विषयपती, क देशाधिपती, ड सत्याजय. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे अ. दुसरा पुलकेशीने दक्षिण दिग्विजय करून परमेश्वर हे बिरुद धारण केले. विधान क्रमांक 3, कालिदासाने रिकामी जागा हे काव्य विदर्भातील रामटेक या ठिकाणी रचले. पर्याय दिले आहेत अ शाकुंतल, ब मेघदूत, क मालविकाग्निमित्र, ड हरिविजय. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे ब. कालिदासाने मेघदूत हे काव्य विदर्भातील रामटेक या ठिकाणी रचले. विधान क्रमांक 4, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती रिकामी जागा काळात झाली. पर्याय दिले आहेत अ चालुक्य, ब पल्लव, क चेर, ड राष्ट्रकूट. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे ड. जगप्रसिद्ध कैलास मंदिरांची निर्मिती राष्ट्रकूट यांच्या काळात झाली.
प्रश्न क्रमांक 1 ब. ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट आणि ब गट. 1 अ गट सेतुबंध काव्य, ब गटातील जोडी आहे पाणिनी, ही जोडी चूक आहे, तर ही जोडी दुरुस्त करून आपण लिहू. 2 अ गट हरिविजय ग्रंथ, ब गटातील जोडी दिली आहे सर्वसेन, ही जोडी बरोबर आहे. 3 अ गट इंडिका ग्रंथ ची ब गटातील जोडी दिलेली आहे मॅगॅस्थेनिस, ही जोडी बरोबर आहे. अ गट 4 संगीत रत्नाकर ची ब गटातील जोडी दिली आहे शारंगदेव, ही जोडी बरोबर आहे. तर यापैकी एक क्रमांकाची जोडी चुकली होती, ती दुरुस्त करून लिहू. सेतुबंध काव्यची दुरुस्त केलेली जोडी आहे ब गटातील दुसरा प्रवरसेन, ही जोडी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 2, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. दक्षिण भारतात चालुक्यांची प्रबळ सत्ता निर्माण झाली. उत्तर 1. पहिल्या पुलकेशीने चालुक्यांच्या राज्याचा विस्तार केला. अश्वमेध यज्ञ करून त्याने महाराज ही पदवी धारण केली. 2. कीर्तिवर्माने कंदब व उत्तर कोकण जिंकले. 3. दुसरा पुलकेशी याने दक्षिण भागात दिग्विजय करून चालुक्यांची सत्ता अधिक बलवान केली. त्याने कंदब, मौर्य, नल, कलचुरी, राष्ट्रकूट, लाट, मालव व गुर्जर अशा अनेक राजांना पराभूत करून विदर्भ, महाराष्ट्र व कर्नाटकात विस्तीर्ण साम्राज्य प्रस्थापित केले. अशा प्रकारे दक्षिण भारतात चालुक्यांची प्रबळ सत्ता निर्माण झाली. 2. महाराष्ट्राच्या इतिहासात यादव कालखंडाला महत्त्व आहे. कारण 1. या काळात सांस्कृतिक प्रगती झाली. 2. या काळात महानुभाव व वारकरी पंथ उदयास आले. 3. या काळात खानदेशात पाटण येथे, कर्नाटकात सोलोटगी येथे आणि मराठवाड्यात पैठण येथे विविध विद्या व शास्त्रांची अध्ययन केंद्रे कार्यरत होती. 4. याच काळात अनेक विषयांवर संस्कृत ग्रंथांची रचना झाली.
5. या काळात माईभटाने लीळाचरित्र, मुकुंदराजने विवेकसिंधू आणि ज्ञानदेवाने भावार्थ दीपिका हे मराठी ग्रंथ लिहिले. वारकरी संप्रदायातील नामदेव, जनाई, चोखोबा या संत कवीने अभंग रचना केली. 6. या काळात अनेक हेमाडपंथी मंदिरे बांधली गेली. प्रश्न क्रमांक 3, टीपा लिहा. टीप क्रमांक 1, दक्षिण भारतातील राज्यव्यवस्था. उत्तर 1. दक्षिण भारतातील राजव्यवस्थेत महादंडनायक, राष्ट्रिक, देशाधिकृत, अमात्य, आयुक्त यासारखे अधिकारी होते. चोळ प्रशासनात अधिकाऱ्यांच्या मंडळाला उद्यानकुटुंब असे म्हटले जायचे. 2. राज्य अनेक मंडळात, प्रांतात विभागले जात असे. मंडळमचे अधिकारी राजघराण्यातील सदस्य असत. 3. राज्याचे प्रशासन अत्यंत कार्यक्षम होते. 4. ग्रामसंस्था स्वायत्त होत्या. ग्रामसभा गावाचा कारभार पाहत असे. 5. ग्रामसभेच्या प्रमुखास ग्रामभोजक, ग्रामकूट म्हणून ओळखले जात असे. त्यांची निवड गावकरी करीत असत. काही वेळा ही नेमणूक राजा करीत असे. टीप क्रमांक 2, दक्षिण भारतातील नाणी. 1. मौर्य साम्राज्याच्या काळात मौर्याची नाणी चलनात होती. 2. मौर्य साम्राज्याच्या अस्तानंतर पांड्य राजांनी स्वतःची आहत नाणी पाडली. त्यावर सूर्य, घोडा, स्तूप, वृक्ष, मासा यासारख्या आकृत्या कोरल्या असत. 3. चेरांच्या नाण्यांच्या एका बाजूला धनुष्यबाणाची तर दुसऱ्या बाजूला हत्तीची आकृती कोरलेली असे. तसेच त्यांचे राजचिन्ह व्याघ्रही पाहायला मिळते. त्यांची नाणी सोन्याची, चांदीची व तांब्याची असत. राजराजा या राजाच्या नाण्यावर राजराजाची प्रतिमा व व्याघ्र आकृती कोरलेली असे. त्यावरचा मजकूर देवनागरी लिपीत कोरलेला असे. 4. रोमशी असणाऱ्या व्यापारामुळे रोमन नाणी देखील या प्रदेशात सापडली आहेत. त्यावर भारतीय राजांची आकृती उमटवून ती परत चलनात आणली जात असे.
प्रश्न क्रमांक 4. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे पुढील प्रश्नांचे सविस्तर उत्तरे लिहा. शिलाहार घराण्याविषयी माहिती लिहा. मुद्दे: अ. संस्थापक, ब. दक्षिण कोकणचे शिलाहार, क. उत्तर कोकणचे शिलाहार, ड. कोल्हापूरचे शिलाहार. अ. संस्थापक. विद्याधर जीमूतवाहक यांचा उल्लेख आद्यपुरुष म्हणून तीनही शाखांचे राज्य करतात. ते स्वतःला तगरपुराधीश्वर असे म्हणून घेतात. म्हणजेच या घराण्याचा मूळ पुरुष वाहन हा उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर गावातून आला असावा. ब. मुद्दा. दक्षिण कोकणचे शिलाहार. 1. शिलाहारांची दक्षिण कोकणातील सत्ता सनफुलया राजाने स्थापन केली. 2. त्याचा मुलगा धमियार याने बालीपट्टण हे गाव वसवले व तेथे एक किल्ला बांधला. 3. आदित्यवर्माने राज्य ठाण्यापासून गोव्यापर्यंत वाढवले. 4. या घराण्यात शेवटचा राजा रटराज होता असे खारेपाटण येथे सापडलेल्या ताम्रपटानुसार दिसते. मुद्दा क. उत्तर कोकणचे शिलाहार. 1. कपर्दी हा उत्तर कोकणच्या शिलाहारांचा संस्थापक होता. तो प्रारंभी राष्ट्रकुटांचा मांडलिक होता. 2. उत्तर कोकणच्या शिलाहार राजांनी ठाणे येथे आपली राजधानी स्थापन केली. 3. पुल्लशक्ती, झंज, पहिला व दुसरा वज्जड, छितराज, पहिला अपरार्क, मल्लिकार्जुन आणि सोमेश्वर हे या घराण्यातील काही कर्तबगार राजे होत. 4. त्यांच्यातील अंतर्गत भांडणाचा फायदा घेऊन कोल्हापूरचे शिलाहार आणि कंदब यांनी उत्तर कोकणाचा काही भाग जिंकला. 5. छितराजचा भाऊ मुम्मुनी याने अंबरनाथ येथे आमरेश्वर महादेवाचे भव्य मंदिर बांधले. मुद्दा क्रमांक ड. कोल्हापूरचे शिलाहार. 1. जतिक हा कोल्हापूरच्या शिलाहार घराण्याचा संस्थापक होता. 2. कोल्हापूरच्या शिलाहाराची सत्ता सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि बेळगावावर होती. 3. न्यायवर्मा, चंद्र, दुसरा जतिक, मारसिंह, दुसरा गुहल, पहिला व दुसरा भोज, बल्लाळ, गंडारादित्य, विक्रमादित्य आणि या घराण्याचे नामवंत राजकर्ते होत.
4. दुसरा भोज हा कोल्हापूरच्या शिलाहार घराण्यातील महत्त्वाचा राजा होता. कोल्हापूर, वळीवडे व पन्हाळा या राजधान्या त्याने वसवल्या. 5. खिद्रापूर येथील कोपेश्वर महादेवाच्या भव्य मंदिराची निर्मिती या घराण्याच्या राजकर्त्यांनी केली.